नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या आलेलो आहे आपण आले प्लॉटमध्ये. 4 दिवसापासून आपण आले प्लॉटमध्ये आलेलो नव्हतो. शेवटची फवारणी आपण घेतली होती, त्याबद्दल मी तुम्हाला त्या फवारणीबद्दल सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस जी फवारणी घेतली होती आपण ती करप्यासाठी घेतली होती आणि त्यामध्ये आपण GAचा वापर केलेला आहे. तर अद्रक पिकामध्ये GAचं किती महत्त्व आहे तुम्हाला मी आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे शेतकरी नवीन असाल आपल्या चॅनलवरती, हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अद्रक पिकाबद्दल, हळद पिकाबद्दल सर्व माहिती आपण देत आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन पण दाबा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा शेतकरी मित्रांनो. तर विषय असा आहे शेतकरी मित्रांनो की एक 8 दिवसापूर्वी आपण याच्यावरती स्प्रे घेतला होता आणि त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला मिळालेले आहे. बघा, सध्याच्या वातावरणामध्ये हे सप्टेंबर संपला आणि ऑक्टोबरच्या ह्या 10 दिवसामध्ये सुरुवातीपासून बऱ्याच शेतकऱ्यांचे अद्रकीची लागण थोडी वाढलेली होती हे मागच्या 2-4 दिवसामध्ये. तरीसुद्धा ह्या प्लॉटने दम धरलेला आहे, म्हणजे तग धरलेली आहे. बघा, कुठंच अजून नवीन स्पॉट लागलेला नाही आहे. ठीक आहे. आणि आपण जे फवारणीबद्दल बोलणार आहे तुम्हाला, आपण कुमानेल हे बुरशीनाशक घेतलेलं होतं 15 ते 17 लिटर पंपाला 40 ml आणि त्यामध्ये आपण जिब्रेलिक ॲसिड GAचा वापर केलेला आहे, ते पण आपण 40 ml घेतलेलं आहे. तर ह्या कॉम्बिनेशनचं जे आहे तर बुरशीनाशकाचा रिझल्ट असा आला की आता सध्या तुम्ही बघू शकताय पानांची क्वालिटी बघा. जो थोडाफार करपा होता तो सुरुवातीचा तो आहेच, पण नवीन जास्त वाढ याच्यामध्ये काही झालेली नाही आहे, कारण टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. तरीसुद्धा प्लॉटची कंडिशन चांगली आहे. बघा, हिरवेगारपणा चांगला आहे आणि हे जे कडे आहे बघा एकदम मस्त आहे. म्हणजे आपल्याला जी फवारणी घेतली त्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला बऱ्यापैकी मिळालेला आहे आणि स्वस्त फवारणी आहे. त्यामध्ये आपण लॅम्बडा सायलोथ्रिन हे कीटकनाशक पण घेतलं होतं, त्याच्यामुळे अळीचा पण सध्या प्रादुर्भाव जास्त दिसतच नाही आहे. तर हे झाले एक फवारणी. याच्यामध्ये GAचा वापर आपण याच्यासाठी केला आहे की सध्या कंदवाढीची अवस्था आहे, तसं तुम्ही सुरुवातीपासूनसुद्धा घेऊ शकता, पण महिन्यातून एकाच फवारणीमध्ये माझं म्हणणं राहील की जास्त जर आपण प्रत्येक फवारणीमध्ये जर GAचा वापर केला तर नुसती ही अद्रक जी आहे तर वरती वाढेल, खाली वाढणार नाही. तर ज्यावेळेस कंद बनण्यास सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला हे वापरायचं आहे.